आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मौनी अमावस्या सुरू होत आहे आणि उद्या संध्याकाळी सहापर्यंत ही मौनी अमावस्या असणार आहे. अमावस्यांमध्ये मौनी अमावस्येला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेले आहे. आपल्या आयुष्यामध्ये अडचणी किंवा विघ्न येत असतील, सतत कामांमध्ये अडचणी येत असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील, सतत घरामध्ये आजारपण असेल किंवा कोणत्याही कामामध्ये मुलांना किंवा घरातील सदस्यांना यश मिळत नसेल तर बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी आपण अवश्य हा उपाय करायचा आहे. तर या अमावस्येला आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, आपल्या पितरांच्या सेवेसाठी अमावस्या हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. तुमच्याकडून जर पितरांची सेवा कधीच होत नसेल, रोज करणं शक्य नसेल तर प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्या तिथीला तुम्ही पितरांची सेवा ही न विसरता केली पाहिजे. आता पितरांची सेवा का करायची? बघा, आपण काय म्हणतो की कशाला करायची सेवा, आमचे आई वडील करतायत किंवा बाकीचे घरातले करतायत, मग आम्ही का करायची? बघा, पितर जे असतात ते आपल्या सगळ्यांचे असतात, ते फक्त आपल्या सासू सासऱ्यांचे किंवा बाकीच्यांचे आहेत असं नाही, तर ते सगळ्यांचे असतात. आणि बघा, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळणं पण गरजेचं असतं, आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलाबाळांना मिळणं पण तेवढंच गरजेचं असतं. जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा केली नाही तर कदाचित आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. आत्ता आपल्याला सगळं योग्य वाटू शकतं की बाबा हो, आमची तर प्रगती होते, आम्ही कशाला करू. पण बघा, जर आपल्याकडूनच पितरांची सेवा राहिली तर आपल्या मुलाबाळांना त्याचा त्रास हा भोगावा लागतो. त्यामुळे बघा, घरामध्ये इतर जण सगळे करत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही जॉबनिमित्त सेपरेट राहताय, दुसऱ्या शहरामध्ये राहताय, तिथे पण तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येकाने न विसरता हा उपाय करा, याला कशाचं काहीच बंधन नाही. बघा, असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र आपल्या भेटीला येत असतात आणि त्यांची एकच अपेक्षा असते की आपण त्यांचं स्मरण करावं आणि त्यांचे जे उपकार आहेत तर ते आपण जाणावेत आणि त्यांचं स्मरण करून आपण त्यांना तृप्त करावं, त्यांना यामुळे मोक्ष मिळावा असं आपल्या पितरांची अपेक्षा असते. त्यामुळे बघा, या अमावस्या तिथीला अवश्य सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. आणि बघा, कुत्र्याला ही वस्तू आपल्याला खाऊ घालायचीच आहे आणि सगळ्यांना माहीत आहे की जो दत्तात्रेयांचा फोटो असतो त्यामध्ये देखील चार कुत्रे असतात, गाई असते. तर बघा, चार कुत्रे म्हणजे काय, तर साक्षात ते चार वेद आहेत, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद.
असे हे चार वेद आहेत. त्यामुळे बघा आपल्याला अवश्य या ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत त्यांना हा उपाय करायचा आहे. आणि जी अमावस्या आहे आता मौनी अमावस्या, तर हा उपाय तर आपल्याला या अमावस्येला करायचाच आहे. तर बघूयात आपण की कुठली वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते. तर ही मौनी अमावस्या आज संध्याकाळी साडेसातला सुरू होते आणि उद्या बुधवारी संध्याकाळी सहापर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी साडेसातपासून ते उद्या दिवसभर करता येणार आहे संध्याकाळी सहापर्यंत. ज्यांना उद्या वेळ नाही त्यांनी आज संध्याकाळी साडेसात नंतर कधीही हा उपाय केला तरी चालेल. बघा, मौनी अमावस्येचं महत्त्व काय आहे, तर या अमावस्येला आपण स्नान आणि दान हे केलं पाहिजे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ, गंगाजल किंवा गोमूत्र हे टाकून स्नान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, लोकरी कपडे दान करा, तिळाचं दान करा तरी चालेल. यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी कोणाला वाईट साईट बोलायचं नाही. शक्यतो घरामध्ये सात्विक चांगलं वातावरण राहील असंच आपल्याला वागायचं आहे. भांडण तंटे करायचे नाहीत, उलटसुलट कोणाला बोलायचं नाही. त्यामुळे बघा, जेव्हा आपण घरामध्ये काहीतरी अपशब्द बोलतो तर त्या शब्दांच्या निगेटिव्ह लहरी आपल्या घरामध्ये पसरत असतात आणि म्हणून आपल्याला त्यांच्या परिणामांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे अशा खास तिथींना तर अजिबात आपण असं चुकीचं वागायचं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. पितरांसाठी अवश्य दक्षिण दिशेला एक दिवा लावा. दक्षिणेला तोंड करून मातीची पणती घ्या तुम्ही, त्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाका आणि अशी ही पणती दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही लावायची आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे. हा दिवा तुम्ही आज संध्याकाळी लावू शकता किंवा उद्या सकाळी देखील तुम्ही असा दिवा लावू शकता, पण न विसरता पितरांसाठी हा दिवा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. दिव्याला तांदळाचं आसन द्या. त्यानंतर बघा, आता आपण बघूया की कुत्र्यासाठी आपल्याला कुठली वस्तू जी आहे ती ठेवायची आहे किंवा खाऊ घालायची आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, जे आपण घरामध्ये रोज स्वयंपाकासाठी वापरतो ते घ्या. अगदी थोडेसे तांदूळ तुम्ही घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला शिजवायचे आहेत. त्यानंतर असा हा भात करून घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. आता बघा, एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काय करायचं तर दूध उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर पण दुधामध्ये विरघळून घ्यायची. तो शिजवलेला भात जो आहे तर त्या दुधामध्ये टाकायचा, थोडंसं तूप टाकायचं त्या दुधामध्ये, आणि थोडीशी वेलची पूड टाकायची आणि अशा प्रकारे थोडंसं दूध घट्ट होईपर्यंत ते शिजवायचं. म्हणजेच काय, तर आपल्याला इथे तांदळाची खीर करून घ्यायची आहे. आणि पातेल्यातला जो शिजवलेला भात आहे तो थोडासा बाजूला ठेवायचा आहे आणि थोडासा आपल्याला या दुधामध्ये टाकून त्याची तांदळाची खीर बनवायची आहे. तर बघा, अशी तांदळाची खीर बनवून घ्यायची. आता या खिरीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर बघा, ही खीर एखाद्या तुम्ही केळीच्या पानावरती घ्या, थंड झाल्यावर त्यावरती तुम्ही काळे तीळ टाका. आता जो भात आपण शिजवलेला तो केळीच्या पानावर घ्यायचा, सेपरेट पानावर घेतला तरी चालेल. आणि त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि पुन्हा काळे तीळ त्या दही भातावर ठेवायचे आहेत. आणि ही खीर आणि असा हा दही भात जो आहे ज्यावरती काळे तीळ आपण टाकलेले आहेत, तर हे तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. तुमच्या घरातील कुत्रा असेल, पाळलेला कुत्रा असेल त्याला खाऊ घातलं तरी चालेल, किंवा जे कुत्रे असतात तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे ही खीर आणि दही भात खाऊ घालायचा आहे. बघा, तुम्हाला शक्य असेल तर एकाच कुत्र्याला हे खाऊ घाला, नाही शक्य तर तुम्ही खीर बनवली आणि ती चारली, पुन्हा दही भात बनवलेला आहे आणि पुन्हा तो दुसऱ्या कुत्र्याला चारलेला आहे, असं केलं तरीही चालेल. पण बघा, अवश्य हे दोन जे पदार्थ आहेत, खीर आणि दही भात जो आहे, पण त्यावरती काळे तीळ अवश्य टाकायचेत आपल्याला. हे आपल्याला कुत्र्यांना खाऊ घालायचे आहेत. तुम्ही एका कुत्र्याला खाऊ घाला, जास्त कुत्र्यांना खाऊ घालू शकत असाल तर जास्त कुत्र्यांना खाऊ घालू शकता. बघा, जेव्हा अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी आपण हे पदार्थ कुत्र्यांना खाऊ घालतो आणि जेव्हा कुत्रा हे पदार्थ खातो तेव्हा आपले जे पित्र असतात, जे आपल्या भेटीसाठी आलेले असतात, तर या पदार्थांच्या सेवनाने ते तृप्त होतात आणि जे काही अडचणी, जे काही भोग आपल्या मागे लागलेले आहेत ते सगळे दूर होतात, नष्ट होतात आणि अशा प्रकारे आपल्या पितरांची तृप्ती होते, ते संतुष्ट होतात आपल्यावर. कारण बघा, मौनी अमावस्येचं महत्त्वच असं आहे की या दिवशी खीर आपण करायची असते. तांदळाच्या खिरीला अत्यंत महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि अशी ही खीर, त्याचबरोबर दही भात जर आपण असा मुक्या प्राण्याला खाऊ घातला तर आपल्या वर जो पितृदोष असतो तर तो अजिबात राहत नाही. जे पितृदोष आपल्याला तीन पिढ्यांचे लागलेले असतात ते देखील दूर होतात. पण आपल्याला हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. आणि त्याचबरोबर बघा, शक्य असेल तर ही खीर, त्याचबरोबर हा जो दही भात आहे तर तो थोडा तुम्ही कावळ्यांना खाऊ घाला.
त्याचबरोबर गाईला देखील तुम्ही शक्य असेल तर साखर, भात हे खाऊ घाला. बघा, मुक्या प्राण्यांना जर आपण अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे खाऊ घातले तर आपल्या जीवनामध्ये असलेले जी संकट, अडचणी आहेत, विघ्न आहेत ती दूर होतात आणि पितृदोष असतो तर तो देखील नष्ट होतो आणि आपल्या मुलाबाळांची, आपल्या घरादाराची प्रगती होऊ लागते. असा हा उपाय आहे. सगळ्यांनी मौनी अमावस्येला हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो.